मंडळी, लोकसभा निवडणुकीत महायुतीची सर्वात जास्त पिछेहाट कुठं झाली असेल तर ती म्हणजे विदर्भात. तिथल्या अनेक जिल्ह्यात महायुतीसाठी परिस्थिती बिकट आहे. त्यापैकी विशेष दोन जिल्हे म्हणजे वर्धा आणि वाशिम. या दोन जिल्ह्यात मिळून एकूण सात विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं वर्धा जिल्ह्यातील भाजपाचं अनेक वर्षांपासूनचं वर्चस्व मोडून काढलं होतं. वर्ध्यात भाजपाचे विदर्भातील मातब्बर नेते रामदास तडस यांचा पराभव करत शरद पवार गटाचे अमर काळे विजयी झाले होते. तर वाशिम जिल्ह्यातही महायुतीची पिछेहाट झाली होती. त्या पार्श्वभूमीवर सद्यस्थितीत या दोन्ही जिल्ह्यात सध्या काय राजकीय परिस्थिती आहे, तसंच इथं कोण संभाव्य आमदार असू शकतात याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा सविस्तर आढावा घेण्यापूर्वी आपण येथील विधानसभा मतदारसंघाची रचना आणि विद्यमान आमदारांची थोडक्यात माहिती घेऊयात. वर्धा जिल्ह्यामध्ये विधानसभेचे आर्वी, देवली, हिंगणाघाट आणि वर्धा असे चार मतदारसंघ आहेत. त्यापैकी तीन मतदारसंघात भाजपाचे तर एका मतदारसंघात काँग्रेसचा एक आमदार आहे. आर्वीमध्ये भाजपाचे दादाराव केचे, देवळीमध्ये काँग्रेसचे रणजित कांबळे, हिंगणाघाटमध्ये भाजपाचे सुमीर कुणावर आणि वर्ध्यामध्ये भाजपाचे पंकज भोयर हे विद्यमान आमदार आहेत. तर वाशिम जिल्ह्यात विधानसभेचे रिसोड, वाशिम आणि कारंजा असे तीन मतदारसंघ आहेत. त्यापैकी रिसोडमध्ये काँग्रेसचे अमित झनक, वाशिममध्ये भाजपाचे लखन मलिक विद्यमान आमदार आहेत. तर कारंजा विधानसभा मतदारसंघाची जागा भाजपाचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांच्या निधनामुळे रिक्त आहे. एकूणच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत येथील सात पैकी पाच मतदारसंघामध्ये विजय मिळवत भाजपानं आपलं वर्चस्व राखलं होतं. मात्र सद्यस्थितीत तिथं भाजपा आणि महायुतीसाठी आव्हानात्मक परिस्थिती आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वर्धा जिल्ह्यातील आर्वी, वर्धा, देवळी आणि हिंगणाघाट या चारही विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. तर भाजपाला एकाही मतदारसंघात आघाडी मिळवता आली नव्हती. वाशिम जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांपैकी वाशिम आणि कारंजा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं होतं, तर रिसोडमध्ये महायुतीला मतांची आघाडी मिळाली होती. एकंदरीत लोकसभा निवडणुकीतील मतदानाचा कल पाहता या दोन्ही जिल्ह्यात महायुतीसाठी प्रतिकूल परिस्थिती आहे, तर महाविकास आघाडीला मोठी मुसंडी मारण्याची संधी आहे. आता आपण या दोन्ही जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा क्रमवार सविस्तर आढावा घेऊयात. सुरुवात करूयात वर्धा जिल्ह्यापासून. वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांपैकी पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आर्वी. आर्वी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे दादाराव केचे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत दादाराव केचे यांनी काँग्रेसच्या अमर काळे यांचा बारा हजार चारशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. दरम्यान अमर काळे हे आता शरद पवार गटाकडून लोकसभेवर निवडून गेले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या अमर काळे यांना मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळे सध्या येथे भाजपासाठी कठीण तर महाविकास आघाडीसाठी अनुकूल परिस्थिती आहे.
आर्वीमधून भाजपा पुन्हा एकदा दादाराव केचे यांना उमेदवारी देऊ शकतो. तसेच देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असलेल्या सुमित वानखेडे यांच्या नावाचीही इथे खूप चर्चा होत आहे. तर महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसला सुटणार की शरद पवार गटाला याबाबत उत्सुकता आहे. येथे काँग्रेसकडून मयुरा काळे, शैलेश अग्रवाल, अनंत मोहोड, स्वप्नील जगताप यांची नावं चर्चेत आहेत. वर्धा जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे देवळी. देवळीमध्ये काँग्रेसचे रणजित कांबळे हे विद्यमान आमदार आहेत. हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असून एक दोन अपवाद वगळता एकोणीसशे बासष्ट पासून तिथं सातत्यानं काँग्रेसचा उमेदवार विजयी होत आला आहे. विद्यमान आमदार रणजित कांबळे यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून इथे सलग पाच वेळा विजय मिळवलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या रणजित कांबळे यांनी अपक्ष उमेदवार राजेश बाकणे यांचा पस्तीस हजार आठशे चार मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही येथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आघाडी मिळाली होती. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून येथे रणजित कांबळे यांच्यासोबतच चारुलता टोकस यांचं नाव चर्चेत आहे. तर भाजपाकडून राजेंद्र बाकणे हे उमेदवार असू शकतात. तर शिंदे गटाकडून माजी आमदार अशोक शिंदे आणि गणेश इखार हे इच्छुक आहेत. मात्र एकंदरीत परिस्थिती पाहता येथे काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. वर्धा जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगणघाट. हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे समीर कुणावर हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चौदा पासून या मतदारसंघावर भाजपाचं वर्चस्व आहे. तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत समीर कुणावर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजू तिमांडे यांचा तब्बल पन्नास हजार चारशे पंचावन्न मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथील संपूर्ण चित्र पालटून गेलं आहे. लोकसभा निवडणुकीत येथे महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती, त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राखणं भाजपासाठी आव्हानात्मक बनलं आहे. सद्यस्थितीत इथे भाजपाकडून विद्यमान आमदार समीर कुणावर यांचंच नाव आघाडीवर आहे. तर शरद पवार गटाकडून अतुल वांदिले आणि सुधीर कोठारी यांची नावं चर्चेत आहेत. वर्धा जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा. वर्धा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे पंकज भोयर हे विद्यमान आमदार आहेत. पंकज भोयर यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या शेखर शेंडे यांचा सात हजार नऊशे तेहतीस मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथे महाविकास आघाडीला आघाडी मिळाल्याने या मतदारसंघातील गणित बदललं आहे. येथे भाजपाकडून पंकज भोयर यांचं नावच सध्या आघाडीवर आहे. तर काँग्रेसकडून अभ्युदय मेघे, शेखर शेंडे, सचिन पावडे, राजेंद्र उट्टलवार, सुधीर पांगुळ, हेमलता मेघे इच्छुक आहेत. तसेच शरद पवार गटाकडून नितेश कराळे आणि समीर देशमुख हे इच्छुक आहेत. वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण वाशिम विधानसभा मतदारसंघांकडे वळूया. वाशिम जिल्ह्यात विधानसभेचे तीन मतदारसंघ आहेत. त्यापैकी पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रिसोड. रिसोड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे अमित झनक हे विद्यमान आमदार आहेत.
या मतदारसंघातही बहुतांशी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अमित झनक यांनी अटीतटीच्या लढतीत अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांचा दोन हजार एकशे एक्केचाळीस मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रिसोडमधून महायुतीला आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथील लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. रिसोडमध्ये काँग्रेसकडून पुन्हा एकदा अमित झनक यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपा नुकताच पक्षात प्रवेश केलेले माजी मंत्री अनंतराव देशमुख यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून भावना गवळी यांनीही रिसोडमधून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांची डोकेदुखी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळे वाढणार आहे. स्वाभिमानीचे दामोदर इंगोले हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. वाशिम जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वाशिम. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या वाशिम विधानसभा मतदारसंघात भाजपाचे लखन मलिक हे विद्यमान आमदार आहेत. लखन मलिक हे या मतदारसंघातून सलग तीन वेळा विजयी झाले आहेत. लखन मलिक यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचितच्या सिद्धार्थ देवळे यांचा तेरा हजार सहाशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून महाविकास आघाडीला तब्बल सदतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ही जागा भाजपासाठी आव्हानात्मक बनलेली आहे. सद्यस्थितीत वाशिममध्ये भाजपाकडून लखन मलिक यांच्यासोबत अनेक जण इच्छुक आहेत. त्यात राहुल तुपसांडे यांचं नाव सर्वात आघाडीवर आहे. त्याचबरोबरच श्याम खोडे, दीपक ढोके, संगीता इंगोले आणि माजी आमदार भाजपचे पुरुषोत्तम राजगुरू देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाकडून निलेश पेंढारकर आणि राजाभैया पवार हे इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून दिलीप भोजराज, सोनाली जोगदंड, मधुकर जुमडे हे इच्छुक आहेत. एकंदरीत परिस्थिती पाहता वाशिममध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे करंजा. तेथील विद्यमान आमदार राजेंद्र पाटणे यांच्या निधनामुळे त्या मतदारसंघातील जागा रिक्त आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या राजेंद्र पाटणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकाश डहाके यांचा बावीस हजार सातशे चोवीस मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्या मतदारसंघातून महाविकास आघाडीला एकवीस हजार मतांची आघाडी मिळाल्यानं तेथील समीकरणं बदललेली आहेत. सद्यस्थितीत करंजा मतदारसंघात महायुतीमध्ये भाजपाकडून राजू पाटील राजे, दिवंगत राजेंद्र पाटणी यांचे पुत्र ज्ञानक पाटणी हे दोघे इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सईबाई डहाके, युसुफ पुंजानी, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे हे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तर शरद पवार गटाकडून डॉक्टर श्याम राठोड, शिवसेना शिंदे गटाकडून डॉक्टर अमित चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. प्रहारकडून मानोरा नगरपंचायतचे नगराध्यक्ष हेमेंद्र ठाकरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण महायुतीच्या कोणत्या पक्षाला उमेदवारी मिळते ते पाहावं लागेल. मात्र या मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे निश्चित आहे. मागं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विदर्भातील वर्धा आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये सात पैकी पाच जागा जिंकत भाजपा आणि महायुतीने वर्चस्व राखलं होतं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकंदरीत परिस्थिती पाहता येथील सहा विधानसभा मतदारसंघात आघाडी घेत महाविकास आघाडीनं चित्र पालटवलं आहे. असं असलं तरी विधानसभेची स्थानिक गणितं आघाडी आणि युतीमधील इच्छुकांमध्ये रंगणारं नाराजी नाट्य आदींच्या प्रभावामुळे येथील लढती ह्या अटीतटीच्या होण्याची शक्यता आहे. आता वर्धा आणि वाशिम जिल्ह्यात कोणाचं वर्चस्व राहील तसेच येथे कोण विद्यमान आमदार असतील याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.